नमस्कार मंडळी, विशेष ज्ञान विभूती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मार्तंड, खंडोबा, खंडेराव, येळकोटी महादेव किंवा म्हाळसापती. तर ब्रह्मांड पुराणानुसार मल्हारी यांचं नवरात्र उद्या अठरा सप्टेंबरला बसणार आहे. यांच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये खास माहिती जाणून घेऊया. काल नागदिवाळी झाली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागदिवाळी साजरी केली जाते. त्यानंतरचा दिवस असतो षष्टीचा आणि षष्टी तिथीला चंपाषष्ठी म्हणून ओळखलं जाते. आणि या दिवशी आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचे खंडोबा, मार्तंड भैरव तसेच या यांना मल्हारदेव या नावाने सुद्धा ओळखलं जाते. यांचं नवरात्र बसवल्या जाते. हे नवरात्र सहा दिवस चालतं. पाच दिवसापर्यंत उपवास केले जाते. सहाव्या दिवसापासून हे उपवास सोडले जातात. या दरम्यान सहा दिवस अखंड दिवा सुद्धा लावलेला असतो. ज्यांचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा असेल असे लोक हे नवरात्र साजरं करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेणार आहे, चंपाषष्ठीला नवरात्र कसं बसवलं जातं आणि पूजाविधी काय आहे, तसेच तळी भरणे म्हणजे काय आहे आणि तळी कशी भरायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. चंपाषष्ठीचं व्रत दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला येते. याला उत्तर भारतामध्ये बैगन छठ सुद्धा म्हणतात. आणि चंपाषष्ठी हे व्रत दोन शब्दांनी बनलेलं आहे, एक चंपा आणि दुसरं म्हणजे षष्ठी. तर या दिवशी भगवान कार्तिकेयाला चंपा फूल अर्पण केलं जाते आणि षष्ठी तिथीमुळे या व्रताला चंपाषष्ठी हे नाव देण्यात आलेलं आहे. म्हणून आजच्या पूजेत म्हणजे खंडोबारायांच्या पूजेमध्ये वांग्याचं भरीत, बाजरी तसेच हिरवे कांद्याची पाल यांना खूप जास्त महत्त्व आहे, यांचा नैवेद्य असतो. तसेच जेजुरीला या पदार्थांचं जेवण सुद्धा दिलं जाते. तर चंपाषष्ठी ही अठरा डिसेंबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे आणि उद्यापासूनच या नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि तसेच व्रताला सुद्धा सुरुवात होणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरव यांचं सुद्धा उत्थापन केलं जाते आणि कुळाचाराप्रमाणे पूजेमध्ये कुंभ अथवा टाक ठेवले जाते. पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, याप्रमाणे सहा दिवशी सहा फुलांच्या माळा सुद्धा घातल्या जातात आणि षष्टीला तळई आणि आरती करून हे नवरात्र उठवल्या जाते. आणि ज्यांचं कुळदैवत खंडोबा आहे ते कुळाचाराप्रमाणे त्यांच्या पूजनामध्ये सुघट किंवा टाक ठेवून त्यांचं पूजन करतात. आणि ज्याप्रमाणे नवरात्रामध्ये रोज फुलांच्या माळा वाहून घटाचे पूजन करतात, त्याचप्रमाणे या सहा दिवसांमध्ये सहा फुलांच्या माळा वाहून या घटाचे सुद्धा पूजन केले जाते. सहा दिवस अखंड नंदादीप चालतो. तसेच घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, त्यांचा पाठ करणे, या एकाच वेळी जेवणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनी तसेच वाघ्या आणि मुरळी यांना भोजन देणे, अशा पद्धतीने हे खंडोबाचं नवरात्र सहा दिवस चालते. पण या नवरात्रादरम्यान आपल्याला खंडोबाच्या पाच प्रतीकांचं पूजन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
ते पाच प्रतीक कोणते आहे? त्यातलं पहिलं प्रतीक म्हणजे लिंग, दुसरं म्हणजे तांदळा, तिसरं म्हणजे मुखवटे, चौथं म्हणजे मूर्ती आणि पाचवं म्हणजे टाक. तर या पाच प्रतीकांचं पूजन या नवरात्रादरम्यान करायचं आहे. लिंग म्हणजे आपणा सर्वांना माहीत आहे जे शंकरजीचं रूप आहे आणि मार्तंड भैरव हे सुद्धा शंकरजीचंच एक रूप आहे. तर त्यामुळे या लिंगाचं पूजन सुद्धा या व्रतादरम्यान करायचं आहे. त्यानंतर तांदळा, तांदळा हे एक शिळा आहे जी टोकाखाली निमुळती असते, तर हिचं सुद्धा पूजन करायचं आहे. त्यानंतर मुखवटे, मुखवटे आपल्याला माहीत आहे जय मल्हारी असेल किंवा आपण आपल्या घरामध्ये कोणत्याही देवाचे किंवा देवीचे लक्ष्मीचे मुखवटे असते तर त्यांच्या मुखवट्याचं सुद्धा पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर मूर्त्या, मूर्त्या ह्या उभ्या असेल, बैठ्या असेल, घोड्यावर असेल, धातूच्या असेल किंवा मग दगडाच्या असेल तर या मूर्त्यांचं सुद्धा पूजन करायचं आहे. आणि टाक, टाकांचं पूजन सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे जे पाच प्रतीक आहे या पाच प्रतीकांचं पूजन आपल्याला खंडोबाच्या नवरात्रादरम्यान करायचं आहे. टाक हे सोन्याच्या पत्र्यावर, चांदीच्या पत्र्यावर किंवा तांब्याच्या पत्र्यावर सुद्धा असू शकते. मात्र तुम्ही कोणत्या पत्र्यावर याचं पूजन करत आहात तर त्या पद्धतीने हे पूजन आपल्याला माहीत आहे की टाकाचं पूजन किती महत्त्वाचं असते आणि कसं करावं. टाक हे चांदीच्या पत्र्यावर किंवा मग सोन्याच्या पत्र्यावर असतात. विशेषतः सर्वांच्या घरामध्ये चांदीच्या पत्र्यावरचे टाक असतात. तर तुम्ही या व्रतादरम्यान अवश्य या टाकांचं सुद्धा पूजन करावं. पूजनाच्या वेळी देवाला काही पत्रे आणि फुले सुद्धा वाहिली जातात. पत्रीमध्ये नागवेलीची पाने, बिल्वपत्र, हळदीची पाने, अशोकाची पाने, तुळशीची पत्रे, दुर्वांकूर पत्रे, आंब्याची पाने, जाईची, कवठाची, जांभळाची आणि सब्जाची पाने यासारखी पाने देवाला प्रिय आहे, म्हणून हे पाने वाहिली, पत्री वाहिली जाते. तसेच झेंडूची, मालतीची आणि तांबड्या आणि निळ्या रंगाची फुले किंवा यांची माळ सुद्धा देवाला वाहिली जाते. तसेच देवाला नैवेद्यानंतर त्रयोदशी गुणी पानाचा विळा सुद्धा अर्पण केला जातो आणि देवावर पहिल्या दिवशी विळ्याच्या पानाची सुद्धा माळ वाहिली जाते. देवाला सहा दिवस रोज नवीन नवीन प्रकाराचा नैवेद्य दाखवला जातो, पण सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याच्या भरताचा आणि बाजरीच्या रोडग्यांचा तसेच घागऱ्यांचा नैवेद्य असतो. आणि याच दिवसापासून चातुर्मासात जो कांदा आणि लसूण खात नाही तर याच दिवसापासून कांदा आणि लसूण खायला सुरुवात होते. मात्र या व्रतादरम्यान मांसाहार करणे आणि मद्यपान करणे वर्ज्य असते, तर त्यामुळे या दोन गोष्टी करू नये. मार्तंड भैरव यांच्यासोबत एक कुत्रा असतो आणि घोडा असतो, तर या घोड्याचं आणि कुत्र्याचं सुद्धा या दिवशी पूजन केलं जाते, त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा पद्धतीने खंडोबांचं सहा दिवस पूजन केलं जाते. शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्याचा वध केला होता. याची कथा अशी आहे. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा अवतार होता. ब्रह्मदेवाने मणी आणि मल्ल राक्षसांना तुमचा कोणीही वध करू शकणार नाही असा वर दिला होता. त्यामुळे मणी आणि मल्ल या राक्षसांनी लोकांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्यानंतर या त्रासाला कंटाळून ऋषीमुनींनी देवाकडे परत मागणी केली की तुम्ही या दैत्यांना जो वर दिलेला आहे तो वर परत घ्या. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसावर हल्ला केला आणि त्यानंतर मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याचा पराभव केला.
त्यावेळी मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे आणि माझे अश्वारूढ रूप तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा प्रकट केली. त्यानंतर भगवान शंकरांनी त्याला तसा वर दिला आणि मणी राक्षसाचा वध केल्यानंतर मार्तंड भैरवने मल्ल राक्षसाचाही वध वध केला. त्यानंतर मल्ल शरण आला आणि त्यानेही मार्तंड भैरवाकडे वर मागितला आणि माझे नाव तुझ्या नावाआधी जोडले जावे अशी मागणी करून त्यानंतर मार्तंड भैरवाने मल्ल राक्षसास आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मार्तंड भैरवांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी मल्हारी मार्तंड देवाला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी कुत्र्यांना खंडोबाचा अवतार म्हणून पूजले जाते आणि यांना सुद्धा नैवेद्य दाखवून यांचं पूजन केलं जाते. आता हे व्रत कशासाठी केलं जाते तर या दिवशी भगवान महादेवाची पूजा केली जाते, तसेच कार्तिकेयाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबाची पूजा केली जाते. कार्तिकेय हा मंगळ ग्रहाचा स्वामी आहे, त्यामुळे तुमचा मंगळ ग्रह या व्रतामुळे मजबूत होतो आणि तुमचे पूर्वीजन्मीचे जेही पाप असेल तर ते पाप धुतले जातात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख प्राप्ती होते, तसेच मोक्ष प्राप्ती सुद्धा होते. म्हणून हे व्रत केले जाते. म्हणून हे चंपाषष्ठीचे व्रत अतिशय महत्त्वाचे मानले जाते. मल्हारी मार्तंडने दैत्याचा पराभव केला, त्यामुळे ऋषीमुनींनी त्यांचा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून जय जयकार केला आणि याचेच प्रतीक म्हणून या दिवशी तळी भंडारा केला जातो. आपल्या कुळाचारानुसार हा तळी भंडारा केला जातो. ताम्हणामध्ये विळ्याची पाने, सुपारी, देवाचे टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडार आदी साहित्य घेऊन तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये घरातील पुरुष मंडळींनी एकत्र येऊन येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना करत तळी वर खाली उचल उचलायची असते आणि त्यानंतर ही तळी परत खाली ठेवली जाते. देवाला भंडारा वाहून आणि प्रत्येकाच्या कपाळावर तो भंडारा लावून पुन्हा तळी सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार या गजरामध्ये तळी वर उचलली जाते आणि शेवटी तळीचे ताम्हण मस्तकी लावून देवाला नमन करून ती तळी खाली ठेवली जाते आणि खंडोबाची आरती करून खोबऱ्याचा आणि भंडाऱ्याचा प्रसाद देऊन हे व्रत संपन्न केले जाते. अशा पद्धतीने मार्तंड भैरवांचं नवरात्र केलं जाते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.